नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आपण काही महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मकर संक्रांतीला तुम्हाला या ठिकाणी बोनस दिला जाणार आहे, ते पण पाच हजार रुपये. अशा प्रकारे तुम्ही ब-, बरेचसे व्हिडिओ या ठिकाणी पाहिलेले असेल. तसेच माझी लाडकी बहिणीचे एकवीसशे रुपये अकाउंटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. खरंच तुमच्या अकाउंटमध्ये एकवीसशे रुपये यायला सुरुवात झालेली आहे का? तर महिलांना लक्षात ठेवायचं, एकवीसशे रुपये प्राप्त करण्याचा कुठल्याही प्रकारचा जी आर सध्या या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला नाही आहे. एकवीसशे रुपये तुम्हाला सध्या मिळणार नाही. एकवीसशे रुपये मिळाले तर सध्या आता जे पुढे अधिवेशन होणार आहे मार्च एप्रिलमध्ये, त्यामध्ये हा निर्णय घेतला जाणार आहे. नंतरच तुम्हाला या ठिकाणी एकवीसशे रुपये दिल्या जाणार आहे. महिलांनो, काही यूट्यूब चॅनलने या ठिकाणी टाक जाहीर केलेलं बघा, लाडकी बहीण योजना आठ जानेवारी आज तीन भागात पैसे, मकर संक्रांती बोनस, तेच आज सातवा हप्ता. तर हे संपूर्ण फेक आहे. कोणत्याही महिलाला एकवीसशे रुपये येणार नाही आणि कोणत्याच महिलाला या ठिकाणी मकर संक्रांतीचा बोनस दिला जाणार नाही आहे. कोणत्याच महिलाला एकवीसशे रुपये जाहीर झालेले नाही आहे. लक्षात ठेवायचं, कोणत्याच महिलाला आतापर्यंत एकवीसशे रुपये जाहीर झालेले नाही, कोणत्याच महिलाला आतापर्यंत एकवीसशे रुपये आलेले नाही आहे. तर हे चॅनलवाले इकडे तिकडे गोष्टी करून तुम्हाला खोटी माहिती या ठिकाणी पुरवत आहे. कोणत्याच महिलाला आतापर्यंत एकवीसशे रुपयाचा हप्ता जमा झालेला नाही आहे आणि तुम्हाला कुठल्याच प्रकारचा मकर संक्रांतीचा बोनस या ठिकाणी दिला जाणार नाही आहे. बघा, या ठिकाणी दहा जानेवारी बारा जिल्ह्यात पैसे, आज दुपारी दोन वाजता एकवीसशे रुपये जमा झाले, खरोखर मॅसेज आला. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला एकवीसशे रुपयाचा मॅसेज पण दाखवलेला आहे. तर महिलांनो, कोणालाही एकवीसशे रुपये या ठिकाणी पाठवल्या जाणार नाही आहे. लक्षात ठेवायचं, कोणत्याच महिलाला या ठिकाणी एकवीसशे रुपये पाठवल्या जाणार नाही. एकवीसशे रुपये जे आहे हे तुम्हाला मार्च किंवा एप्रिल महिन्यानंतरच मिळणार आहे. ठीक आहे, तुम्हाला खोटी माहिती सांगतात त्यांना बळी पडू नये. कोणाला एकवीसशे रुपये या ठिकाणी प्राप्त झालेले नाही आहे आणि कोणालाही या ठिकाणी एकवीसशे रुपयाचा एस एम एस पण आलेला नाही आहे. तर या यूट्यूब चॅनलवाल्यांना तर आठवा हप्ता पण या ठिकाणी जाहीर केलेला बघा. तसं वाटतंय की हे आपल्या मुख्यमंत्र्यासोबतच काम करते, यांनी आपल्या आठवा हप्ता पण जाहीर केला, एकवीसशे रुपये पण जाहीर केला आणि सातवा हप्ता पण तुम्हाला पाठवून दिलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, सहा हप्ते सर्व महिलांना मिळालेला, सातवा हप्ता अजून मिळायचा आहे, सातवा हप्ता अजून जाहीर व्हायचा आहे. सातवा हप्ता जर आला हा तुम्हाला पंधराशे रुपयाचा येणार आहे. सातवा जो हप्ता आहे हा तुम्हाला पंचवीस ते एकतीस जानेवारी दरम्यान पाठवला जाणार आहे. ठीक आहे, जसा सहावा हप्ता पाठवलेला होता पंचवीस डिसेंबरनंतर, तर सातवा पण हप्ता तुम्हाला हा पंचवीस ते एकतीस जानेवारीपर्यंत पाठवला जाणार आहे. या ठिकाणी या यूट्यूब चॅनलवाल्यांनी सांगितलेलं आहे, लाडकी बहीण योजना दहा जानेवारी मकर संक्रांती बोनस आज नागपूर प्लस पुणे विभागात पैसे, आज सातवा हप्ता. तर महिलांना लक्षात ठेवायचं, पैसे जर पाठवले जाणार हे संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळेस पाठवल्या जाणार आहे. जिल्हावाईज कधीच हे पैसे पाठवले जाणार नाही. ठीक आहे, की आज अमरावती जिल्हा पाठवले, उद्या नागपूर पाठवले असं होणार नाही. महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेस पैसे पाठवले जातात. ठीक आहे, जिल्हावाईज कधीच पैसे पाठवले जात नाही. हे जे तुम्हाला सांगत आहे खोटी माहिती सांगत नाही. कधीही कोणत्याही महिलाला जिल्हावाईज पैसे पाठवले जाणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी पैसे पाठवले जातात, फक्त हे टप्प्याटप्प्याने येतात. ठीक आहे, आज तीस लाख महिला, नंतर साठ लाख महिला, नंतर चाळीस लाख महिला, अशा प्रकारे टप्प्याटप्प्याने तुम्हाला पैसे पाठवले जातात.
तर बघा, या यूट्यूब चॅनलवाल्यांनी सांगितलं आहे आजपासून तीस तीन हप्ते वाटप, म्हणजे आजपासून तुम्हाला तीन हप्ते पण दिल्या जाणार आहे, ते पण सहा हजार तीनशे रुपये. अजून इथून एकवीसशे रुपये एक हप्ता आला नाही, अजून एकवीसशे रुपये जाहीर पण झाले नाही. तर यांनी सहा हजार तीनशे रुपये जाहीर केलेले आहे, आपल्या मतानं जाहीर केलेले आहे, हे पण सांगितलेलं आहे. पण एक रुपया पण आतापर्यंत कोणाला आला नसेल एकवीसशे रुपयामधला. तर महिलांना मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे की संक्रांतीचा बोनस या ठिकाणी कोणालाच मिळणार नाही आहे. संक्रांतीचा बोनस या ठिकाणी जाहीर झालेला नाही आहे. तर सहावा हप्ता महिलाला मिळालेला आहे. सातवा जो हप्ता हा जानेवारीच्या शेवटी शेवटी मिळणार आहे, पंचवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी या दरम्यान. जसा तुम्हाला सहावा हप्ता पंचवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दरम्यान मिळालेला होता, तसाच सातवा हप्ता पण हा पंचवीस जानेवारी ते एकतीस जानेवारीच्या दरम्यान मिळणार आहे. आणि महत्त्वाचं, एकवीसशे रुपयाबाबतचा निर्णय अजून लागायचा आहे. अधिवेशनात जर याचा जी आर पास झाला तरच तुम्हाला एकवीसशे रुपये या ठिकाणी पाठवले जाणार आहे, नाही तर तुम्हाला जसे पंधराशे रुपये मिळतात तसेच पंधराशे रुपये पुढे पण दिल्या जाईल. हे जे यूट्यूब चॅनलवाले तुम्हाला सांगत आहे हे संपूर्ण फेक माहिती आहे, कोणी याला बळी पडू नये. जेव्हा एकवीसशे रुपये जी आर प्रसिद्ध होईल त्याबाबतची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर लाडक्या बहिणींनी सतर्क राहायचं, अशा फेक न्यूजला बळी पडू नये. ठीक आहे, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.